नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं स्वागत. मैं हूं नजीर Mulani, आप देख रहे हैं all India news.
All India news मध्ये आपले सहर्ष स्वागत. लोनसाठी बँकेत खाते उघडणे व IT file बनवण्याच्या नावाखाली फसवणूक करणाऱ्या आरोपीस अटक. बायबल क्रॉस, घरनाका, सालिवली, डोळबाग येथील फिर्यादी 40 वर्षीय वंदना लेलन कुटिनो यांच्या तक्रारीनुसार 67 वर्षीय किशोर श्यामचरण त्रिपाठी, राहणार गिरा को ॲनिमिक स्पेस 1, मीरा रोड यास दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी अटक करण्यात आली होती. वंदना कुटिनो यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपींनी संगनमत करून लोनसाठी बँकेत खाते उघडण्यास तसेच IT file बनवण्याच्या नावाखाली 1,19,000 रुपयाची फसवणूक केल्याचे उघड झाले आहे. दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीचा शोध घेऊन त्याला राजलक्ष्मी कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, माणिकपूर येथून अटक करण्यात आली. अधिक तपास केला असता त्याच्या विरुद्ध फसवणूक करणे, विश्वासघात करणे या प्रकरणी अनेक गुन्हे उघड झाले. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने वसई पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 185/2021, भादंवि कलम 406, 420, 464, 467, 471, 120 ब प्रमाणे, कांदिवली पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 300/2015, भादंवि कलम 406, 420, 120 ब प्रमाणे, वसई Civil Court Negotiable Instrument कलम 138 प्रमाणे, वसई सिव्हिल कोर्ट भादंवि कलम 504, 506 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आजपासून 6 सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपीने 20हून जास्त नागरिकांची फसवणूक केल्याचे समजते. आरोपीकडून 3000 रुपये किमतीचा एक नोकिया कंपनीचा मोबाईल फोन व 6960 रुपये रोख असा एकूण 9960 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
नयर भाई, आज कोर्टात आपण उपस्थित होता आणि माणिकपूर पोलीस स्टेशनमध्ये एका आरोपीला हे केलेलं आहे, अरेस्ट केलेलं आहे. काय प्रकार आहे त्याचा आणि त्याचं नाव काय आहे?
मी नय्यर गुलाम मिसाल बोलतो, समाजसेवक. किशोर त्रिपाठी करून आरोपी आहे. त्याला काशीमेलाला तो तिकडे लपून राहिलेला. आम्हाला समजलं का तो काशीमेलाला राहतो. तर आम्ही काशीमेला पोलीस स्टेशनला पहिले त्यांच्या कानावर गोष्ट टाकली का बाबा असा असा आरोपी तुमच्या हद्दीमध्ये आलेला आहे आणि आम्हाला त्याचा शोध घ्यायचा आहे, तर आमचे त्याच्याकडून पैसे घेणे. तर बरेचसे लक्ष्मी राज सोसायटी क्रेडिटच्या नावाने त्यांनी माणिकपूरला अर्बन बँकच्या वरती खोलली होती. त्याच्यामध्ये गरीब गोरगरीब लोक, बरेचशा लोकांना त्यांची फसवणूक 420 केलेली आहे. त्या संबंधात त्याला माणिकपूर पोलीस स्टेशनचा त्याचा पहिले केस जुना गुन्हा दाखल होता. त्या गुन्ह्यात त्याला हजर केलं होतं. आज कोर्टाने त्याला 2 दिवसाचा रिमांड दिलेला आहे. त्या 2 दिवसाच्या रिमांडमध्ये माझा एक आव्हान आहे, ज्या ज्या लोकांनी त्याला त्या बँकेत लाख लक्ष्मी क्रेडिट बँकेत, लक्ष्मी बँकेत ज्यांनी पैसे भरले असतील त्या त्याने लोकांनी वसई माणिकपूर पोलिसांना संपर्क साधावा.
आणि त्याच्यात तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही सह उभे आहेत. आम्ही आमचा वकील पण तुम्हाला देऊ, कारण गोरगरीब असे गरीब लोक लोनच्या मागे फसतात, अशा लोकांची आम्ही मदत करण्यासाठी उभे राहिलेले आहेत. आणि तुम्हाला पाहिजे तर माझा मोबाईल नंबर तुम्हाला देत आहे, 7218922777. आणि हे मॅटर माणिकपूर पोलीस स्टेशनला चालू आहे, त्याला आता रिमांडमध्ये घेतलेला आहे. ज्या ज्या लोकांनी, यांना नम्र विनंती आहे, तुम्ही जाऊन पोलीस स्टेशनला मदत करावी की बाबा, आणि डॉक्युमेंट तुमच्याकडे काय काय आहे, तुम्ही कसे कसे पैसे भरले त्या लाख लक्ष्मी बँकेमध्ये, तसंच सर्व डॉक्युमेंट घेऊन जाऊन तिकडे त्याला आरोपीला आणखी अरेस्ट करून त्याच्याकडे इन्क्वायरी करायची आहे. त्याच्यात तुम्हाला पैसे मिळण्यासाठी आम्ही NADP एक कलम आहे ते टाकणार आहे. त्याच्यावर म्हणजे त्याची प्रॉपर्टी जप्त करून तुम्हाला पैसे मिळण्यासाठी आम्ही तुमची मदत करत आहे.
ही फसवणूक झालेली आहे तर किती जणांवर झालेली आहे असं तुम्हाला काही माहिती आली का?
आता समोर समोर तर माझ्याकडे 4 लोक आलेले आहेत. कोणाच्या 9 लाख आहेत, कोणाचे 17,000 आहेत, एक कामवाली बाई आहे तिचे, आदिवासी बाई आहे तिचे 17,000 आहेत, एक बाईचे 2 लाख आहेत. हे लोक आले, या एक बाईने जे त्याच्यावर गुन्हा दाखल मूल्य केल्यामुळे त्याच्या तो 4-5 वर्ष फरार होता. त्या फरार मिळल्यामुळे आम्हाला माहिती पडलं, त्याला आता आम्ही पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला, पोलिसांनी त्याचा रिमांड पण घेतलेला आहे. आणि आणखी बरेचसे लोक आहेत अशी आम्हाला शंका आहे. आणि ते लोक सांगतात की खूप बायका आहेत, कोण विरारचे आहेत, कोण कल्याणचे आहेत, असे त्या लोकांना आम्ही सर्वांना आता या मार्फत आम्ही मेसेज पाठवतात. 2 दिवसात ज्यांनी पण येऊन त्या माणिकपूर पोलिसात जावं आणि आपली कंप्लेंट दर्ज करावी तर बाबा किशोर तिरपाडीला आम्हाला पण फसवलं आहे, आम्हाला कोणाकोणा फसवलं, त्यांनी जाऊन माणिकपूर पोलिसात जावं आणि तुम्हाला तिकडे मदत पाहिजे तर मी तुम्हाला माझा नंबर दिलेला आहे. परत एकदा परत तुम्हाला माझी मदत सर परत नंबर देतो, 7218922777. एवढं बोलून मी माझा भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle. Audio Jungle.